दोट्टा साहेबांत म्हणटा आनी इल्ले पय उरला न्हू आमकां करून दिवपाचे हे केल्यार ते बरें जाले आमकां वाट गावली हाजी तुमच्या बाप्पा वचपाकूय आनी आतां इल्ले उरले न्हू ते करून दिवपाचे तुमी पंचायती मार्फत सगळ्यांनी आमकां आमच्या गांवांतल्या लोकांनी फुडें सरून हे करून घेतले अशेंच करून घेवपाचे आनी अशीच तुमची आमची मागणी आहा तुमकां आनी अशें आमकां फुडें सरून ते आहा ती वाट करून दिवपाची तुमी नमस्कार आमी आसा आतां तामोशे वाडा तो गावात जावपी रस्ता असा ते गणपती विसर्जनाची ही वाट असा आणि लोकां रस्ते मेन रोडा येवपाची ही वाट ही वाट हो सर्वीस रोड करून दिवंक नासलो तो आज आमच्या गावातले मंडळ सरपंचाच्या मदतीन आमदार प्रवीण आर्लेकरांच्या मदतीन मुख्यमंत्र्यांक मेळपाक गेले आणि ते मुख्यमंत्र्यान आमकां आश्वासन दिले की हे रस्त्याचे काम आम्ही चवथी पहिली कंप्लीट करतले म्हणून त्याप्रमाणे त्यांच्या आश्वासना प्र आश्वासना प्रमाणे मुख्यमंत्र्यांनी हे काम आमकां आज चवथीच्या पाचव्या दिसा पहिली कंप्लीट करून दिलेले असा त्या खातीर हांव मुख्यमंत्र्यांचे आणि आमचे आमदार माननीय प्रवीण आर्लेकर सरांचे आभार मानता तशेंच ह्या खातीर आमचे पत्रकार बंधू निवृत्ती शिरोडकर महादेव गवंडी तसेच सूर्यकांत चळणकर या तिगांनी भरपूर प्रयत्न केल्ले असा मिडिया मार्फत जावं पेपरा मार्फत वर्तमानपत्रातून तसेच आमचे धडाडीचे पंच या वार्डाचे पंच श्री दयानंद गवंडी यांच्यानी भरपूर मेहनत घेतली एक काम खातीर फॉलोअप करून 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 पणजे वचून पीडब्ल्यू डी वचून त्या साहेबांच्या भेटी घेऊन घेऊन एक काम केलेले आता आता आमच्या बरोबर असा आमचे पंच दयानंद गवंडी त्यांच्या तोंडातल्या ऐक्या आम्ही या रस्त्याचे काम कसे झालं ते सर सांगत नमस्कार सगळ्यात पहिली हा धन्यवाद मुख्यमंत्री प्रमोद सावंत सर तसेच आमचे आमदार प्रवीण आर्लेकर आणि त्यांच्या ह्याच्या खात्री त्यांच्यानी हाडून ते स्पेशल हे पंधरा दिसत उतार दिले आम्हाला हे तुम्हाला चौथी पहिली काम रस्त्या आहात टेम्प्ररी सोल्यूशन करून करून दिता आणि ते पूर्ण केले आरां आणि तसेच ते आमचे दिनेश सर जई एई सर जिनेश सर आणि जई रोहन साळगावकर यांच्यानी स्पेशल आपण एफर्ट घेऊन चौथ असताना घरात हांगा राहून आमच्यावर राहून त्यांच्यांनी हे काम करून घेतलेले असतात ते काम बऱ्यापैकी झाले आहात तसे आमचे सरपंच सुबोध महाले हेच्यांनी एफट्स घेतलेला तसे गावचे ग्रामस्थ हे आमच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीक गेले त्यांना त्यांनी उतार दिले दे उतारा, सारके आने, आने ते उतारा सारखे रावले आणि आणि पुढे रस्तो रस्ता तो सरकार करून दिवचो तसेच आमचे हा गोवंडीवाडा ना म्हणजे पंधरा वर्षा रोड कोणीच किती करू ना पंधरा वर्स तसं पो असा रोड त्या रोडाचे सर स्पेशल हे करून त्या रोडात आमचे रोड करून दिवचो असे रिक्वेस्ट करतात तसेच हांगासर एम यू आर आरान आमकां करून दिता करून दिता दि सांगले आणि आता हंगास अशी स्टेज आलेली असा की हा सगळो रोडच जाल्लो आसा असा त्याचे कितें तरी पोच सरान आणि धन्यवाद